नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त भाग येणार आहे. अर्णवच्या समोर आता ह्या राकेशचं खरं सत्य येणार असते असं आता आपण मालिकेमध्ये बघतो. परंतु त्याच वेळेस आता अर्णवला घर अंजलीची तब्येत अचानक बिघडलेली आहे, कारण अंजलीला चक्कर येते. अर्णवची अवस्था तिला देखवत नाही, बघवतसुद्धा नाही. त्यामुळे मात्र अंजली सारखं ईश्वरी अर्णव ईश्वरी अर्णव ह्या दोघांचं लग्न व्हायला हवे यासाठी तिच्या जीवाची तळमळ सुरू असते. आजीने जो निर्णय घेतलेला असतो तो मात्र अंजलीला काही मान्य नसतो. ती प्रेग्नेंट असते आणि एकतर प्रेग्नेंट अवस्थेत राकेश तिला कोणतं तरी एक असं औषध देत असतो. त्यामुळे मात्र त्यानंतर मात्र आपण आपल्या व्हिडिओमध्ये असे बघत आलो, कारण आता घरामध्ये आकाश आणि नम्रता यांच्या लग्नाचा जो काही कार्यक्रम असतो, लग्नाचे सर्व विधी पूर्ण होतात, परंतु अर्णवसमोर आता राकेशचं आणि ईश्वरीचं एक भयानक सत्य आलेले असते. त्यात म्हणजे ईश्वरीबद्दल आता अर्णवचा एक खूप मोठा गैरसमज होतो आणि आपल्या अंजली ताईचा संसार वाचवण्यासाठी अर्णव घाईने एक निर्णय घेतो, कारण आता तो राकेशला धडा शिकवणार असतो. परंतु अंजली ही प्रेग्नेंट आहे आणि ती आता आई होणार आहे. एकतर अंजली आता राकेशपासून प्रेग्नेंट जर नसती तर ह्या राकेशला मी आयुष्यातून उद्ध्वस्त केले असते आणि माझ्या अंजली ताईला अगदी ह्या नराधमाच्या म्हणजे तावडीतून वाचवलेले असते. परंतु आता अंजली ताई ही प्रेग्नेंट असल्यामुळे बाळासाठी मला हा निर्णय तर घ्यावा लागेल. एकतर आता अर्णवचं ईश्वरीवर प्रेम असते, परंतु आता घरामध्ये राकेशबरोबर ईश्वरीचं लग्न होत आहे, यामुळे मात्र आता घरातील सर्वजण त्याच आनंदात असतात. परंतु आता हे लग्न जे काही साखरपुडा आहे तर देवकृपेने तो होता होता राहिलेला असतो, कारण तेथे अर्णव आलेला असतो. आणि आता मित्रांनो अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं जरीही एकमेकांवर प्रेम असले, परंतु त्यांनी आत्तापर्यंत एकमेकांना प्रेमाची कबुली दिलेली नसते. कारण आता अर्णवने ईश्वरीला प्रेमाची कबुली दिलेली असते, परंतु ईश्वरीला अजूनपर्यंत अर्णवचं प्रेम काही समजलेले नसते. दोघांच्या मनात दोघांची भावना एकसारखी असते. तर आपण आता बघितलं की अर्णव मात्र जो त्याचा गैरसमज होतो, कारण आता ईश्वरी मात्र ही राकेशसोबत आहे आणि ती राकेशला जे काही शब्द म्हणलेले असते की तुम्ही अंजलीला का म्हणजे नातं तिच्याशी असणारं का तोडून टाकत नाही, म्हणजे आता जरीही आता राकेशचं सर्व सत्य ईश्वरीला माहिती असते, परंतु आ ती मात्र एका वेगळ्या उद्देशाने राकेशला रागाने हे सर्व बोलते, कारण राकेशबरोबर तिला कोणतेही संबंध ठेवायचेच नसतात. राकेश कोणत्या अगदी रीतीचा माणूस आहे हे ईश्वरीने पूर्णपणे ओळखलेले असते, पण केवळ अंजली ताईसाठी ती सर्व सहन करते आणि सर्व काही शांत राहून सहन करत असते. परंतु आता मित्रांनो अर्णवचा गैरसमज होतो. अर्णवला असं वाटतं की राकेशच्या ह्या प्रेमसंबंधात आता ईश्वरीसुद्धा सामील आहे तर, परंतु आता जे काही आता एक म्हणजे नम्रता आणि आकाश यांच्या लग्नामध्ये आता हे सत्य अर्णवला जेव्हा समजते तर अर्णव घाईने मात्र आता ईश्वरीशी लग्न करण्याचा म्हणजे निर्णय घेतो. परंतु त्याने जबरदस्तीने ईश्वरीला आता ओढून एका रूममध्ये नेलेले असते आणि तो म्हणतो की सहा महिन्यासाठी तू माझ्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट जे काही हे मॅरेज आहे तर ते करू शकते. सहा महिन्यानंतर मी तुझ्याशी कोणताही संबंध ठेवणार नाही, फक्त सहा महिन्यासाठी तुला हे लग्न करावं लागेल. अर्णवना आता मनापासून तिला त्याला ईश्वरीशी लग्न करायचे असते, परंतु आता आपल्या अंजलीताईसाठी रागात त्याने आता हा निर्णय घेतलेला असतो. तेव्हा आता जर तू हे लग्न केले नाही तर मी नम्रता आणि आकाश या दोघांचं लग्न नाही होऊन देणार असे अर्णवने सांगितल्यामुळे आता ईश्वरीसमोर पर्याय नसतो. कारण आता नम्रताचं एकतर लग्न अगोदर मोडलेलं असते आणि जर त्यात म्हणजे आता हे दुसरे लग्न मोडले तर मात्र आपल्या बाबांची काय अवस्था होईल आणि नम्रताची काय अवस्था होईल. नम्रता ताईचा विचार करून मात्र ईश्वरीने आता अर्णवला ह्या कॉन्ट्रॅक्टवर पेपर जे काही आहे त्यावर साईन केलेले असतात आणि त्यासाठी ती तयार झालेली असते. परंतु आता अर्णव तिच्याशी जबरदस्तीने लग्न करतो. तिला एका मंदिरात घेऊन जातो आणि त्या मंदिरात तो तिच्या भांगामध्ये कुंकू भरतो, गळ्यामध्ये हार घालतो आणि मंगळसूत्रसुद्धा घालतो आणि शेवटी नम्रताचे फेरे होण्या अगोदर तो तिला अगदी घरी घेऊन येतो. तोपर्यंत फेरे वगैरे पूर्ण होतात आणि आता नम्रता आणि आकाश या दोघांचं लग्न झाल्यानंतर मात्र ईश्वरी आणि अर्णव जेव्हा हे लग्न घरी करून येतात तर कुणाला काही समजत नाही. कारण नक्की हे सर्व काय झाले, इतक्या घाईने यांनी हा लग्नाचा निर्णय का घेतला, यामागचं कारण काय असेल असे काही न सांगता यांनी हे लग्न याच लग्नाच्या दिवशी का केले असेल, म्हणून त्यांना त्या लग्नाचं जे काही हे स्वरूप आहे तर ते वेगळे वाटते. अर्णव आणि ईश्वरी कुणाला काही सांगायला तयार नसतात, तरीसुद्धा मात्र आता आत्या असते सुप्रिया अगोदर ह्या लग्नासाठी तयार असते कारण तिला अर्णव पसंत असतो. परंतु आता ईश्वरीचे बाबा हे तर खुश होतात कारण राकेशचा खरा सौ चेहरा आता ईश्वरीच्या बाबांसमोर आलेला असल्यामुळे ईश्वरीने जे काही केले ते योग्य केले असे आता बाबांना वाटत असते, म्हणून बाबा ईश्वरी आणि अर्णव यांना आशीर्वाद देतात. परंतु आता आजी आणि घरातील वल्लरी आहे यांचा इतका जळफळाट होतो कारण वल्लरीचा तोरा काही वेगळाच असतो. एकतर नम्रता तिला या घरची सून म्हणून नको असते, कारण आकाशने आता वल्लरीला अगदी जबरदस्तीने हे लग्न करण्यासाठी भाग पाडलेले असते, कारण तिला होकार द्या देण्यासाठी, कारण त्याला नम्रता आवडत असते, परंतु वल्लरीला काही नम्रता आवडत नाही. तिला आता मोठ्या घरची सून हवी असते. परंतु अर्णव आणि अंजली यांच्या आजी यांच्यापुढे मात्र वल्लरीचं काही एक म्हणजे होत नाही.
त्यानंतर मात्र आता जेव्हा आता वल्लरी आजी हे सर्व पाहते तर आजीला धक्का बसतो. आजी म्हणते की अर्णव तू का असं केलं? अरे त्या मुलीची पत्रिका आपल्याशी जुळत नव्हती, पण तू तरीसुद्धा तू इतका निर्णय का घेतला? आणि तो सुद्धा आज आकाश आणि नम्रता यांचं लग्न आहे, घरामध्ये इतके पाहुणे असताना सुद्धा तू आपल्या राजशिर्के घराण्याची जी काही ही इज्जत आहे तर ती धुळीस मिळवली आणि तुला लग्न करायचंच होतं तर तू सर्वांना सांगून करायचे होते. एकतर लावण्य तुझ्यासाठी योग्य मुलगी होती तरीसुद्धा तू तिला अगदी नाकारले आणि ह्या मुलीशी लग्न तू केलेस का? वल्लरी म्हणते की हो ना, एकतर अगोदरच या घरामध्ये शिरली होती आणि त्यात म्हणजे आता ही फाटक्या साडीवाली दुसरीसुद्धा या घरामध्ये शिरली, म्हणजे यांचं स्वप्न तर पूर्ण झालं, यांची लायकीसुद्धा नव्हती आपल्या घरात सून म्हणून येण्याची, परंतु यांनी आपल्याला बरोबर आता त्यांच्या प्लॅनमध्ये अडकवले आणि बरोबर आपण आता ह्या लग्नासाठी होकार दिला. तेव्हा आता आजीला राग येतो. आजी म्हणते की अर्णव तू असं करायला नको होतं. आणि आता मात्र वल्लरी जे वाटेल ते असं नम्रताला बोलत असते. तेव्हा नम्रताला आता ईश्वरीचा राग येतो, कारण ईश्वरीने असं न सांगता इतक्या घाईने लग्न का केले असेल, कुणाचीही संमती न घेता हे लग्न जे काही केले तर त्यांनी चूक केली. कारण नम्रता आणि आकाश या दोघांना वाटत असते की ईश्वरी आणि अर्णव हे दोघे एकत्र यावे, परंतु त्यांनी इतक्या घाईने लग्न का केले असेल आणि त्यात म्हणजे हे असे लग्न केले. त्यामुळे आता सर्वांना राग तर येतोच, परंतु अंजलीला आनंद होतो, कारण अंजलीने आता या दोघांना एकत्र येण्यासाठी खूप प्रयत्न केलेले असतात. शेवटी अंजलीची इच्छा मात्र पूर्ण होते आणि आता ईश्वरीला सुद्धा अर्णव सर असं का वागत असेल याचा काही उलगडा नसतो, कारण अर्णवने जे काही ऐकलेले आहे, जे सत्य ते अर्णवसमोर आलेले आहे ते ईश्वरीला माहिती नसते. म्हणून ईश्वरीला असं वाटतं की अर्णव सर का असे वागले असतील. आता घरातील सर्वजण ईश्वरीला खूप बोलतात, आत्यासुद्धा आता वाटेल तसं अपमान ईश्वरीचा करत असते. आज मात्र ईश्वरी तू दाखवून दिलं की तू आमची सख्खी मुलगी नाही, जर सख्खी मुलगी असती तर तू असं वागली नसती, आपल्या बहिणीच्या लग्नाच्या दिवशी तू असं काहीतरी हे कृत्य केले नसते, कारण तुला लग्न करायचे होते तर तू सांगायला हवे होते. आपल्या घराची सुद्धा मानमर्यादा तू ओळखून सर्व काही अगदी व्यवस्थित करायला हवे होते, आपल्या बहिणीचा विचार करायला हव हवा होता. एकतर बहीण आपली सासरी जाण्यासाठी निघाली आणि त्यात म्हणजे तू असा निर्णय घेतला. त्यानंतर मात्र आता सर्वजण ईश्वरीला बोलत असतात तर अर्णव पुढे येतो. अर्णव म्हणतो की हे बघा, तिला काहीही तिची चूक नाही, तुम्ही प्लीज तिला कोणतेही कारण विचारू नका, जे काही लग्न करण्याचा निर्णय आहे तर तो मी घेतलेला आहे, यात ईश्वरीची काही चूक नाही. म्हणून अर्णव ईश्वरीची बाजू घेतो. तेव्हा ईश्वरी एकटक अर्णवकडे बघत असते, तिच्या डोळ्यात पाणी असतं, कारण आता घरातील सर्वजण ईश्वरीला अगदी टोमणे मारत बोलत असतात, सर्वांना राग आलेला असतो. परंतु आकाशला हे काही अगदी म्हणजे पाहवत नाही. आकाश म्हणतो की त्यांची काही चूक नाही, त्यांनी जे काही केलं ते योग्य केलं, कारण ते दोघेच एकमेकांसाठी अगदी योग्य आहेत.
त्यामुळे कोणीही त्यांना दोषी ठरू नका. त्यानंतर मात्र आता वल्लरी ऐकायला तयार नसते. वल्लरी खूप काही अपमान करतच असते आणि आता आजीला तर खूप राग येतो. आजी आता ईश्वरीचं तोंडसुद्धा पाहायला तयार नसते. परंतु अर्णव ईश्वरीला म्हणतो की हे बघ, आत्ता तू काही बोलू नकोस, जे काही ठरवायचं आहे ते नंतर आपण ठरवूयात. तेव्हा ईश्वरी आणि अर्णव जेव्हा रूममध्ये येतात, रूममध्ये आल्यानंतर ईश्वरी अर्णवला विचारते की तुम्ही सर का असं वागलेत, का माझ्या आयुष्याशी तुम्ही खेळलात? एकतर मुलीचं लग्न हे तिच्यासाठी किती पवित्र एक नातं असतं, मंगळसूत्र एक तिच्या सौभाग्याचं प्रतीक असते आणि ह्याच अगदी पवित्र नात्याशी तुम्ही का इतकं खोटा म्हणजे अविश्वास केला? तुम्ही असं करायला नको होतं आणि सर तुमच्याकडून असे वागण्याची अपेक्षा नव्हती. यामागे नक्की काहीतरी कारण असेल, त्या कारण आज मला सांगायला पाहिजे आणि जर हे कारण तुम्ही मला सांगितलं नाही तर मात्र मी घरच्यांसमोर हे सर्व काही सांगेल. ईश्वरी आता खूपच चिडलेली असते आणि ह्या सगळ्याचा जाब मात्र ती अर्णवला विचारत असते आणि आता घरातील जे काही बोललेले आहे ते सर्व ईश्वरीला आठवत असते, कारण आता आत्या आणि सुप्रियासुद्धा थोडीशी रागानेच निघून गेलेली असते. फक्त संजयने ईश्वरीला आशीर्वाद दिलेला असतो. त्यानंतर मात्र आता अर्णव म्हणतो की हे बघ, आत्ता मी तुला काही सांगू शकत नाही आणि तुझं तर स्वप्न पूर्ण झालं, कारण जो काही माझा तुझ्याबद्दलचा गैरसमज होता तो दूर झाला होता ईश्वरी, परंतु नाही, तू जी काही ग म्हणजे चूक केलेली आहे ती चूक मी कधी विसरू शकत नाही. ईश्वरी म्हणते की अर्णव सर काय चूक केली, मी आत्तापर्यंत कोणतीही चूक केलेली नाही. तेव्हा अर्णव हा ईश्वरीला खरं काय कारण आहे ते सांगत नाही, कारण राकेश आणि तिचे संबंध आहे असे अर्णवचा गैरसमज असतो. परंतु ईश्वरी राकेशकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही. इकडे राकेशची मात्र अगदी राग अगदी इतका अनावर झालेला असतो, त्याला असं वाटतं की जी ईश्वरी आपली होती तरी अर्णवने तिच्याशी लग्न केले, नक्की असं काय का म्हणजे ग आहे की अर्णवने इतक्या घाईने तिच्याशी लग्न केले, म्हणून राकेशला खूप टेन्शन येते आणि राकेश मात्र आता रोडने जात असतो. अर्णव आता ईश्वरीच्या रूममध्ये घाईने निघतो आणि तो राकेशच्या मागे येतो आणि आता गाडीच्या खाली उतरतो. राकेश त्याच्याकडे रागानेच बघत असतो. तेव्हा अर्णव त्याला धमकावतो, हे बघ, आज मात्र मी जे काही केले ते योग्य केले आणि मी तुला एक म्हणजे सुधारण्याची संधी देतो, एक चान्स देतो, जर तुला सुधारता आले तर तू सुधरू शकतो. आणि दुसरं म्हणजे आता जे ईश्वरीशी मी लग्न केलेलं आहे, आजपासून ईश्वरी माझी पत्नी आहे आणि तिच्याकडे अगदी वर डोळा करून सुद्धा बघा बघायचं नाही आणि जर तू तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मात्र माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. मी तुला आज मात्र जिजूसुद्धा म्हणणार नाही आणि एक मात्र आणखीन एक संधी देतो आयुष्यात सुधारण्याची, जर तुला सुधारायचे असेल तर तू सुधारू शकतो.
आता जे काही बाळ तुम्हाला होणार आहे त्या बाळाचा आणि अंजलीताईचा योग्य असा स्वीकार करून त्यांच्याशी व्यवस्थित वागणं आणि संसारात अगदी व्यवस्थित लक्ष देणं, ईश्वरीकडे अगदी ईश्वरीकडे घाणेरडे कृत्याने न बघता आपल्या अंजलीताईकडे अगदी व्यवस्थित तिचा साथ देणे हेच माझी इच्छा आहे. आणि जर हे जे निर्णय मान्य असेल तर मात्र तुम्हाला मी अगदी माफ करू शकतो आणि जर तुम्हाला अगदी हा निर्णय मान्य नसेल तर मात्र तुमची काय अवस्था होईल हे मात्र मी नाही सांगू शकत. अर्णवसुद्धा खूप भडकलेला असतो. राकेश आता काही उत्तर देत नाही. अर्णव रागाने तेथून निघून जातो. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला सगळेजण बो म्हणजे टोमणे मारत बोलत असतात. नम्रता आता ईश्वरीला विचारण्याचा प्रयत्न करते की नक्की ईशू काय असं कारण आहे की तू आपल्या बहिणीला हे कारण सांगू शकत नाही? काय झाले की त्या दिवशी तुम्ही इतक्या घाईने लग्न करण्याचा निर्णय घेतला? ईश्वरी मात्र आता नम्रताला सुद्धा काही सांगत नाही. त्यानंतर मात्र आता ही अंजली आहे तर अंजली मात्र अर्णव आणि ईश्वरी या सुखी राहण्याचा आशीर्वाद देते आणि माझी इच्छा पूर्ण झाली, माझे जे स्वप्न होते म्हणजे माझ्या चिंटूला त्याच्या स्वप्नाची राजकुमारी तर मिळाली, म्हणून आता अंजली खूप खुश असते. परंतु अर्णव हा आजीला म्हणत असतो की आजी हे बघ, तू जर मला कारण विचारण्याचा प्रयत्न केला तर मी हे घर सोडून जाईल. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात, तुम्ही आजींशी असं बोलायचं नाही, इथून पुढे आजींना मात्र तुम्ही असं काही रागात बोलू नका. तेव्हा आता आजी ही ईश्वरीवर रागवते. आजी म्हणते की ईश्वरी तुला मध्ये बोलण्याचा कोणताही हक्क नाही, कारण या घरची सून मी तुला नाही मानत. तर आता अर्णव म्हणतो की किती काही झालं तरी आजी तुला आता हे सत्य स्वीकारावं लागेलच. तेव्हा आता ईश्वरी अर्णवला आत गेल्यानंतर विचारते की सर आजीसमोर तुम्ही मला सून म्हणतात आणि आतमध्ये आल्यानंतर आपलं जे कॉन्ट्रॅक्ट आहे त्याचं सत्य मला सांगा की नक्की हे काय आहे. तेव्हा मित्रांनो आता अर्णव ईश्वरीला त्या कॉन्ट्रॅक्टचं सत्य सांगेल का आणि जो अर्णवचा गैरसमज झालेला आहे तर ईश्वरी तो दूर करेल का आणि राकेशबद्दल सत्य ईश्वरी केव्हा आता अर्णवला सांगेल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.